जिल्हा परिषद पालघर येथे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण संपन्न. महाराष्ट्र दिनानिमित्त जिल्हा परिषद पालघर येथे आज ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रकल्प संचालिका डॉक्टर रुपाली सातपुते, उपमुख्य कार्य अधिकारी इजाज अहमद, शरीफ मसलत, चंद्रशेखर जगताप, अतुल पारसकर, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रवीण भावसार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी धनराज पांडे, शिक्षण अधिकारी प्राथमिक सोनाली मातेकर, शिक्षण अधिकारी माध्यमिक संगीता भागवत तसेच जिल्हा परिषद कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी सर्व उपस्थितांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.